आपल्याबरोबर Prashant Khandekar आहेत, निवृत्त Air Marshal. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊया. खांडेकर सर नमस्कार. आणि आता जी माहिती कळतीये ती अत्यंत महत्त्वाची या क्षणाची, ती म्हणजे नौशेरा सेक्टरमध्ये पाक विमानं शिरलेली असल्याचं कळतंय आणि सध्या तरी भारतीय हवाई क्षेत्रामध्ये ते आले आहेत, मात्र काही नुकसान झालंय किंवा नेमका काय हेतू आहे हे अद्याप कळलेलं नाहीये. मात्र ही प्रतिक्रिया अपेक्षितच होती. काय तुमचं म्हणणं आहे यावर?
असं आहे की आपण जी काही ॲक्शन घेतली तर त्याच्यावर ही प्रतिक्रिया काही तर होईल पाकिस्तानकडनं, हे निर्विवाद आहे. पण ते काय करतील हा प्रश्न आहे. कारण आपल्याकडे काही टेररिस्ट कॅम्प्स नाही आहे आणि आपण त्या टेररिस्ट कॅम्प्सनाच डिस्ट्रॉय केलं आपल्या एअर पॉवरचा वापर करून. तर त्यामुळे आपल्या त्यांना असं कोणतं टार्गेट नाही आहे की ज्याच्याकरता ते आपल्याला आपल्या हद्दीत येऊन काही करतील आहे. कारण जर त्यांनी मिलिटरी टार्गेट किंवा सिव्हिलियन टार्गेट किंवा इकॉनॉमिक टार्गेट किंवा पॉलिटिकल टार्गेट घेतलं तर काय होतं की मग तुम्ही ते एस्केलेशन लॅडर म्हणतात की तुम्ही प्रत्येक पायरी पायरीने आपण चढतो वरती. तर त्यामुळे ह्याच्यामध्ये असं आहे की त्यांचं जे जे पोस्चरिंग, याला पोस्चरिंग म्हणतात, की त्यांचं त्यांनाही त्यांच्या आतल्या लोकांना दाखवायचं असतं की आम्ही पण काहीतरी ॲक्शन घेतली आहे. आणि बऱ्याचदा असे एक एक दोन विमानं अशी इकडे तिकडे असे ते पाठवू शकतात आणि त्यांना जस्ट हे यांनी आपलंही चेक होतो की आपलं जे एअर डिफेन्स नेटवर्क आहे ते आपण आपलं किती सक्षम आहे की आपण त्याला इंटर, कारण काय आहे की जेव्हा तुम्ही इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करता तर तेव्हा दुसऱ्या देशाला सेल्फ डिफेन्स करता, स्वसंरक्षणाकरता शूट करायची पण हे असते, म्हणजे मुभा असते. तर त्यामुळे काय आहे की हे विमानं जी आली आहेत तर एक तर असतं की बऱ्याचदा ही जी लाईन ऑफ कंट्रोल असते ही काय अशी भिंत किंवा असे लँडमार्क्स नसतात, सगळे पहाड एरिया आहे आणि त्याच्यामध्ये ही लाईन ऑफ कंट्रोल जी असते ही जनरली पीक टू पीक अशी समजली जाते, म्हणजे कारण इतके तिथे शिखरं आहेत की त्या आणि दुर्गम जमीन आहे, तर त्यामुळे तिथे हे असंच समजलं जातं की ही आपली जमीन आणि ती त्यांची जमीन.
बरोबर.
आता ह्याच्यात जेव्हा ही दोन विमानं किंवा तीन विमानं आली अशी जी काही न्यूज येते आहे तर ह्याचा अर्थ हेच आहे की एक तर ती भरकटलेली असतील, कारण बऱ्याचदा तिथे लँडमार्क नसल्यामुळे सगळे पहाड सारखेच दिसतात आणि बऱ्याचदा विमानांचं चुकून सुद्धा आपल्या एरियात ते येऊ शकतात. तर त्यामुळे आपण त्यांना वॉर्निंग देतो आणि म्हणतो की तुम्ही आपली विमानं मागे घ्या, कारण तुम्ही आत का आले. दुसरी गोष्ट आहे की जर समजा त्यांनी ही विमानं मुद्दामून पाठवली तर ती येऊ शकतात एक तर रिकनायसन्स करायला की त्यांनाही तेही कोणते तरी असे टार्गेट पाहून राहिले आहे की ज्याच्यामध्ये भारताला काही नुकसान होणार नाही, पण त्यांनाही त्यांच्या पाकिस्तान एअरफोर्सने काहीतरी ॲक्शन केली हे पाकिस्तानच्या लोकांना सांगायला म्हणून ते हे करू शकतात. तर मला काय वाटतं की त्याच्यामध्ये हा जो म्हणजे जरी ती न्यूज अजून आपल्याला कन्फर्म नाही आहे, पण हे जे असे थोडेफार चकमकी जसे आपल्या आर्मीमध्ये लाईन ऑफ कंट्रोलवर तुकड्यांच्या त्या दोन चार किलोमीटरमध्ये प्लस मायनस तिथे त्या अशा चकमकी चालू राहतात छोट्या मोठ्या, आणि त्या कधीच वाढत नाही त्या एस्केलेशन लॅडरमध्ये. पण आता तसंच विमानांचंही असं आहे की विमानं सुद्धा आपण कोणाचं शूट करणं किंवा त्यांचा जो एम आहे किंवा त्यांचं काय ध्येय आहे ह्याच्या मागे, तर त्याच्यामध्ये हे पाहावं लागेल की खरं न्यूज पण खरी आहे का. कारण बऱ्याचदा काय होतं, या ज्या फेक न्यूज असतात तर लोक असे स्प्रेड करतात की ज्याने परत आपल्या लोकांचा टेम्पो वाढावा, सगळ्यांच्या भावना भडकाव्या. तर म्हणून मला नाही वाटत की पाकिस्तान अशा नौशेरा किंवा कोणत्याही सेक्टरमध्ये विमानं असं पाठवेल आहे. तर खरं तर म्हणजे आपण अशा कोणत्याच न्यूजवर जोपर्यंत गव्हर्नमेंट सांगत नाही आपलं तोपर्यंत आपण याच्यावर विश्वास ठेवायला नको. आणि दुसरं काय होतं, आजकाल या मीडियामुळे कोणी काही टाकेल आणि आपण सगळे फॉरवर्ड करत जातो.
अगदी बरोबर आहे सर, तुमचं हे म्हणणं अगदी बरोबर आहे. पण आपल्याला आत्ता जी बातमी मिळाली आहे ती पी टी I या वृत्तसंस्थेनं दिलेली आहे, जे विश्वसनीय सूत्र आपण भारतीय प्रसारमाध्यमांचं म्हणतो, त्याच्यामुळे ह्या बातमीवर ठीक आहे, म्हणजे अजून पुढे जाऊन या बातमीमधल्या डिटेल्स आपल्याला कळत राहतील. पण सर तुम्ही म्हणता तेही अगदी बरोबर आहे. जशी एक शक्यता तुम्ही वर्तवली की ही ही जी विमानं आहेत ती बहुधा भरकटलेली सुद्धा असावीत, कारण फक्त तिथे काही अशा भिंती नसतात, सीमा रेषा लगेचच अशी लक्षात येत नाही. मात्र दोन विमानं जेव्हा आपल्या हवाई हद्दीमध्ये येतात तर त्यावेळी ही हवाई हल्ल्याची शक्यता सुद्धा समजली जाऊ शकते का?
हो, पण काय असतं की अशी नुसती दोन विमानं येऊन अटॅक करणं थोडं मुश्किल असतं. कारण काय होतं की आपलं हे जे जसं आपण स्ट्राईक पॅकेज केलं, पहिली गोष्ट तर जेव्हा ते दोन विमानांनी आपल्या भारताच्या सरहद्दीमध्ये येऊन कुठेही जर त्यांनी काही अटॅक केला तर याचा अर्थ त्यांनी युद्ध पुकारलं असं होतं. आपण हे अगदी म्हणजे आपलं जे प्रेक्षक आहेत त्यांना हे कळायला पाहिजे की आपण जे ऍक्शन घेतली ती होती जेईएम जैश ए मोहम्मदच्या टेररिस्ट कॅम्पवर.
होय, बरोबर.
आणि जरी आपण पाकिस्तानच्या बॉर्डरच्या आत गेलो तरी आपण पाकिस्तानच्या मिलिटरी किंवा सिव्हिल किंवा इकॉनॉमी किंवा पॉलिटिकल अशा कोणत्याच टार्गेट्सला काही आपण केलं नाही आहे. आणि आपण फक्त त्या जैश ए मोहम्मदचा कॅम्प जो एरिया होता, जो आपल्याला माहिती होता, आपण त्याला डिस्ट्रॉय केलाय. तर त्यामुळे पाकिस्तानजवळ असं काहीच नाही आहे की ज्याच्यामुळे ते आपल्याला अटॅक करतील. त्यामुळे हे जे असं वाटतंय की ते आपल्याला अटॅक करतील, कारण आपलं पूर्ण एअरफोर्सचं जेवढ्या मिसाईल्स आहेत, ग्राउंड टू एअर, आपले जेवढे रडार्स आहेत, आपले जेवढे काही संरक्षणाची स्वसंरक्षणाकरता आपल्याकडे जेवढी काही आयुध आणि वस्तू आहेत त्या सगळे आपण अगदी हायेस्ट अलर्टवर ठेवलेले आहे, कारण आपल्याला कोणताच असा अटॅक करायला नको त्यांनी, कारण हे मिसएडव्हेंचर होईल. कारण त्यांनाही माहिती आहे की आपण किती सशक्त आहोत आणि आपण जेव्हा असं काही ऍक्शन घेतो तेव्हा आपल्याला आपण हे जे अनालिसिस करतो आपण तेव्हा आपण हेही पाहतो की त्यांच्याकडनं काय प्रतिकार म्हणून होऊ शकतं आणि त्याच्याकरता आपल्याजवळ उत्तर आहेत की नाही.
बरोबर, खरंय. हं. खरंय. खरंय.
तर त्यामुळे मला
आणि आज मला वाटतं पाकिस्तानचं संसदीय अधिवेशन सुद्धा याच निमित्तानं आहे आणि त्यामुळे त्यापूर्वी संसद सुरू होण्याआधी बहुधा हे सगळं त्यांनी केलं असावं की आम्ही सुद्धा तुमच्या हवाई हद्दीमध्ये येऊ शकतो, हे केवळ दाखवण्यासाठी सुद्धा केलेलं हे सगळं कृत्य असू शकतं असं आपण म्हणू शकतो. सर, आमचे प्रतिनिधी निनाद झारे आपल्या बरोबर आहेत, त्यांनाही आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत. निनाद.
अनुपमा, पहिल्यांदी आपण दोन अपडेट्स देऊयात की सकाळी जेव्हा पाकिस्तानची विमानं आपल्या हवाई हद्दीत आली त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय विमानं, वायुसेनेची विमानं सुद्धा तिथे उपस्थित होती आणि त्यांना उत्तर देण्यात आलं.
हां.
तातडीने त्यांना परत त्यांच्या हद्दीत पाठवण्यात आलं. हे पहिलं अपडेट. आणि त्यानंतर पाकिस्ताननी ही जी घुसखोरी केलेली आहे त्या त्याच्या पार्श्वभूमीवर सध्या भारतातली मोठ्या प्रमाणात जी व्यावसायिक कमर्शियल विमानसेवा आहे ती थांबवण्यात आलेली आहे. हे अधिकृत वृत्त पी टी आयने दिलेलं आहे. या दोन अपडेटसह पुढे आपण जाऊयात. एअर मार्शल साहेब, एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपली एअर डिफेन्स सिस्टम जी होती ती या निमित्ताने अलर्ट आहे की नाही याचा आपल्याला सुद्धा या, या पाकिस्तानच्या घुसखोरीने आपल्याला हे मिळालेलं आहे. त्यामुळे आता या पुढच्या काळामध्ये हे एस्कलेशन होऊ नये यासाठी काय काय तयारी, काय काय हे केली पाहिजे, तयारी असेल, तयारी म्हणण्यापेक्षा काय काय केलं पाहिजे असं आपल्याला वाटतं?
असं आहे, एक तर काय असतं की आपलं एअर डिफेन्स नेटवर्क जे आहे ते बरंच सक्षम आहे आणि नेहमीच म्हणजे आपण शांतता जेव्हा असते तेव्हा सुद्धा आपलं एअर डिफेन्स नेटवर्क नेहमीच ऑन असतं, कारण आपल्याला माहिती पाहिजे की कोणा कोणतंही विमान सरप्राईज अटॅक म्हणून कुठनंच यायला नको. म्हणजे आपली पूर्वेकडची सीमा असो किंवा उत्तरेकडची किंवा पश्चिमेकडची किंवा दक्षिणेकडची, आपण हे जे एअर डिफेन्स नेटवर्क आपलं जे असतं ते आपण नेहमीच ऍक्शनमध्येच ठेवतो आणि फक्त त्यांचं अलर्टच्या लेवल्स वेगळ्या असतात की हाय अलर्ट किंवा किंवा लो अलर्ट. नॉर्मली ते सगळे लो अलर्टमध्येच असतात, पण या बाबतीत आपण हाय अलर्ट करतो. आता ही विमानं आली हे मला म्हणजे अगदी मला पूर्णपणे खात्री आहे की एअरफोर्सच्या रडार्सनी आणि एमओएफ असतं एक मोबाईल ऑब्झर्वेशन फ्लाईट, त्या पण पाहतात फिजिकली, त्या बॉर्डरवर असतात आणि जेव्हा विमान कोणतं येतं तर ते पाहून त्यांना कळतं. तर जेव्हा आपण हा स्ट्राईक केला तिकडे पाकिस्तान बॉर्डरमध्ये जाऊन बालाकोटला, तेव्हापासनं किंवा त्याच्या आधीपासूनच आपले एअर डिफेन्स नेटवर्क हे हाय अलर्टवर होईल आहे असं आपल्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स असतात, त्याप्रमाणे आपण ऍक्शन घेतो.
आता हे जी विमानं आली तर जसं तुम्ही सांगितलं की आपल्या इथे कॅप असतं, कॉम्बॅट एअर पेट्रोल, सो ही विमानं आपली हवेत असतात की जेव्हा कोणची अशी विमानं येतात तर त्यांना किंवा स्क्रॅम्बल करतात आणि मग त्यांना सांगण्यात येतं की तुम्ही आमच्या हद्दीत आलाय तर तुम्ही परत जा, नाही गेला तर आम्हाला आम्ही तुमच्यावर फायर करू, आणि म्हणून ती विमानं तातडीने परत गेली. तर याचं काय होतं की याचा अर्थ दोन आहे. एक तर त्यांनी जस्ट जसं आता त्या प्रवक्त्या म्हणाल्या की संसदेचं त्यांचं सेशन सुरू आहे, हो, तर त्यामुळे त्याच्यामध्ये त्याच्याकरताही त्यांना एक हे सांगायला चांगलं आहे की आम्ही आमचे आम्ही पण गेलो होतो वगैरे असं, म्हणजे त्यांचं पोस्चरिंग आहे.
अधिवेशन आहे.
आपल्याला याच्याबद्दल काही जास्त गंभीरतेने हे पाहायची जरूर नाही, कारण त्यांनाही आपल्या दृष्टीने त्यांच्या लोकांकरता काहीतरी दाखवावं लागेल की आपलं एअरफोर्स अगदी निकम्म नाही आहे आणि आपणही काहीतरी करू शकतो.
खरंय. आणि याच या अगदी सर, आणि या बातमीमध्ये आणखी डिटेल्स थोड्या वेळाने आपल्याला आणखी कळत राहतील.
पण
मात्र आपण झी चोवीस तास बरोबर बोललात आणि ही सगळी प्रतिक्रिया आज आपण व्यक्त केली त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद सर. आपण पुन्हा एकदा या बातमीवर नंतर कनेक्ट होऊया, मात्र तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.